शिवकालीन दोनशे पस्तीस शस्त्रांचे दुर्मिळ प्रदर्शन पर्यटकांसाठी ठरतंय आकर्षण. राजर्षी शाहू महाराजांच्या वस्तू, राधानगरी धरणाची प्रतिकृती आणि बग्गी घोडागाड्यांचं दर्शन. होलोग्राफिक शोसह ऐतिहासिक वैभवाची जिवंत अनुभूती.
शिवशस्त्र शौर्यगाथा या अद्वितीय ऐतिहासिक प्रदर्शनात पर्यटकांना मराठा साम्राज्याच्या गौरवशाली परंपरेचा जवळून अनुभव घेण्याची अनोखी संधी लाभतीये. वाघनखांसह तब्बल दोनशे पस्तीस शिवकालीन शस्त्रांचे दुर्मिळ दर्शन, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे जन्मस्थळ आणि त्यांनी वापरलेल्या वस्तूंचं प्रदर्शन या सगळ्यामुळे प्रदर्शन स्थळ ऐतिहासिकतेचा जिवंत साक्षीदार बनलंय. परिणाम परिसरात बग्गी, हत्ती, घोडा, गाडी अशा ऐतिहासिक वाहने पाहण्यासह राधानगरी धरणाची प्रतिकृतीही उभारण्यात आली आहे. मराठा सामर्थ्य आणि वैभवाचं प्रतीक ठरणाऱ्या या प्रदर्शनाने इतिहासप्रेमी नागरिकांना अक्षरशः मोहून टाकलंय. यावेळी पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरत आहे ते म्हणजे होलिओग्राफिक शो. या शोमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यगाथा आणि मराठा साम्राज्याचा वैभवशाली इतिहास जिवंतपणे साकारला जातोय. लाईट आणि साऊंडच्या आधुनिक तंत्रज्ञानातून साकारलेल्या या प्रदर्शनात इतिहास, विज्ञान आणि संस्कृतीचा सुंदर संगम साधला गेल्याने शिवशस्त्र शौर्यगाथा हे प्रदर्शन सर्व वयोगटांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. पाहुयात या ऐतिहासिक प्रदर्शनाची एक चित्रमय झलक.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडान वाज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा कान भी करू द्या माझे, आमच्या बाराने ढासजी. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
मराठी अभिमानाची, शौर्याची आणि पराक्रमाची स्मृती पुन्हा उजळवणारी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.